पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगड राज्याच्या दौऱ्यावर. नवा रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचंही त्यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आर्य समाजाने कायमच भारतीयत्व आणि भारतीय मूल्यांविषयी निर्भर होऊन आपली मतं जागतिक पटलावर व्यक्त केली, पंतप्रधान नरेंद्र मोदी. बाराव्या आसियान संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आसियान संरक्षण मंत्र्यांचे पंधरा वर्ष यावरील चिंतन आणि पुढील वाटचाल या विषयावर करणार संबोधन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांच्यात क्वालालंपूर इथे चर्चा. अमेरिका भारत यांच्यात दहा वर्षांच्या संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीसाठीचा रालोआचा जाहीरनामा प्रसिद्ध. रोजगार, कौशल्य विकास, शेतकरी, मागासवर्गीय, दलित आणि महिलांचं सक्षमीकरण यावर भर. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत भारताची तीन विश्वविक्रमांची नोंद. एकाच महिन्यात आरोग्य सेवा कार्यक्रमासाठी तीन कोटी एकवीस लाख महिलांचा पुढाकार. जिल्हा व्यवसाय सुधारणेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना जादा अधिकार दिले जाणार. उद्योगस्नेही महाराष्ट्र संदर्भातल्या आरा आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांची माहिती. आंतरराष्ट्रीय सागरी सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी राज्य सरकारचा अबुधाबी पोर्ट्स ग्रुपसोबत सामंजस्य करार. आणि जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं गोव्यात शानदार उद्घाटन. गेल्या दोन दशकात बुद्धिबळात भारताच्या वाढलेल्या सामर्थ्याचं पंतप्रधान आणि क्रीडामंत्र्यांनी केलं कौतुक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगड राज्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते राज्य निर्मितीला पंचवीस वर्ष झाल्यानिमित्तच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. नवा रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तसंच यावेळी त्यांच्या हस्ते चौदा हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा शुभारंभही होईल. दौऱ्याच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी अडीच हजार हृदयरुग्ण मुलांशी संवाद साधतील. या मुलांवर श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालय इथे यशस्वी उपचार करण्यात आले आहेत. त्यानंतर त्यांच्या हस्ते आधुनिक आध्यात्मिक अध्ययन, शांती आणि चिंतनाकरता उभारण्यात आलेल्या ब्रह्मकुमारी यांच्या शांती शिखर या केंद्राचं उद्घाटन होईल. त्यानंतर नवा रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीमधील माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि संबोधन करतील.
हरित इमारत या संकल्पनेवर आधारित ही इमारत बांधण्यात आली आहे. याशिवाय पंतप्रधान निवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या साडेतीन लाख घरांच्या गृहप्रवेश कार्यक्रमातही ते सहभागी होतील आणि याच योजनेअंतर्गत तीन लाख लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते बाराशे कोटी रुपयांच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. तसंच स्टार्टअप व्हिलेज कार्यक्रमाअंतर्गत बारा नव्या स्टार्टअपचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. आर्य समाजानं कायमच भारतीयत्व आणि भारतीय मूल्यांविषयी निर्भय होऊन आपली मतं जागतिक पटलावर व्यक्त केली आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय आर्य संमेलनात ते बोलत होते. स्वामी दयानंद सरस्वती एक द्रष्टे समाजसुधारक होते. महिलांच्या उत्थानासाठी आणि समाजाच्या एकतेसाठी त्यांनी काम केलं. भारताची वैदिक ओळख अधिक दृढ करताना सर्वांना त्यांनी एकत्र आणलं, असं ते म्हणाले. याच विचारातून आज देशातल्या महिला अनेक क्षेत्राचं नेतृत्व करत आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय संस्कृतीच्या पायावरच आपण विकास करू शकतो, ही आर्य समाजाची शिकवण असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. आर्य समाजाची स्थापना आणि सामाजिक कार्याला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हे विशेष संमेलन झालं. तसंच महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त सुरू असलेल्या ज्ञानज्योती संमेलनाचा भाग म्हणून हा कार्यक्रम झाला. यावेळी पंतप्रधानांना चार वेदांच्या प्रती भेट देण्यात आला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज क्वालालंपूर इथे सुरू असलेल्या बाराव्या आसियान संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होतील आणि आसियान संरक्षण मंत्र्यांचे पंधरा वर्ष यावरील चिंतन आणि पुढील वाटचाल या विषयावर ते संबोधन करतील. आसियान संघटनेमधील हे संरक्षण संदर्भातील सर्वोच्च संरक्षण सल्लागार आणि सहकारी मंडळ आहे. तत्पूर्वी भारत आसियान यांच्यातल्या संबंधांचा केंद्रबिंदू सागरी सुरक्षा असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. आसियान भारत यांच्यातल्या संरक्षण मंत्र्यांची काल क्वालालंपूर इथे अनौपचारिक बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. आसियान भारत सागरी संयुक्त सरावाचा दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. भारताचा बहुतांश व्यापार दक्षिण चीन समुद्र आणि मलाक्का खाडीतून होत असल्यानं या क्षेत्राचा क्षेत्राच्या सुरक्षा व्यवस्थेला भारतानं कायम प्राधान्य दिलं असून त्यासाठी भारत आसियान भागीदारी अधिक दृढ होणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल क्वालालंपूर इथे अमेरिकेचे समकक्ष युद्ध विभागाचे मंत्री पीट हेगसेथ यांची भेट घेतली. भारत आणि अमेरिकेतील संरक्षण स्तरीय संबंधांना अधिक दृढ करणारी ही भेट आहे. यावेळी दहा वर्षांच्या अमेरिका भारत संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी करण्यात आली. यामुळे उभय देशांमधील भक्कम संरक्षण सहकार्यांच्या एका नवीन युगाची सुरुवात होईल, असा विश्वास राजनाथ सिंह यांनी यावेळी व्यक्त केला. हा आराखडा भारत अमेरिका संरक्षण संबंधांना धोरणात्मक दिशा देईल आणि सहकार्याच्या नव्या दशकाची सुरुवात करेल, असं ते म्हणाले.
मुक्त, खुल्या आणि नियमांवर आधारित हिंद प्रशांत प्रदेश सुनिश्चित करण्यासाठी ही भागीदारी महत्त्वाची आहे, असं ते म्हणाले. हा आराखडा प्रादेशिक स्थैर्यासाठी कटिबद्ध असलेल्या दोन देशांमधल्या संरक्षण सहकार्याला चालना देणारा आहे, असं पीट हेगसेथ यांनी सांगितलं. उभय देशांमध्ये यापूर्वी कधीही नव्हते इतके संरक्षण संबंध बळकट झाले आहेत, असंही त्यांनी सांगितलं. भारत आणि युके यांच्यातील संबंधांची निर्मिती ही ऐतिहासिक गुंतागुंतीच्या सहयोगापासून आत्तापर्यंतच्या सौहार्दाच्या आणि भविष्यवेधी भागीदारीच्या संबंधांपर्यंत झाली आहे, असं भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. युके राष्ट्रीय दिनाच्या समारंभानिमित्त नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. दोन्ही देशांनी केवळ तंत्रज्ञान सुरक्षा क्षेत्रातच नव्हे तर जोडणी, कृत्रिम प्रज्ञा आणि महत्त्वाच्या खनिजांबाबतही सहकार्य विस्तार केला आहे, असं ते म्हणाले. भारतामध्ये विद्यापीठ परिसर उभारण्यास युकेतील विद्यापीठांना मान्यता देण्यात आली आहे. साऊथहॅम्प्टन विद्यापीठानं आधीच गुरुग्राम इथे विद्यापीठ परिसराचं उद्घाटनही केलं आहे, असं ते म्हणाले. ऑपरेशन सिंदूरला पूर्णविराम मिळालेला नसला तरी इतर देशांबरोबरचे युद्धसराव आणि योजनांमध्ये कोणताही बदल झालेला नसल्याचं नौदल उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल संजय वात्सायन यांनी म्हटलं आहे. ते काल दिल्ली इथे वार्ताहर परिषदेत बोलत होते. आंतरराष्ट्रीय युद्धनौका आणि मिलान युद्धसरावाचा त्यांनी आढावा घेतला. त्या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. सिंदूर ऑपरेशनसाठी नौदल पूर्ण सज्ज असल्याचंही त्यांनी पुनरुच्चार केला. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीसाठीचा जाहीरनामा भाजपा आणि जदयू प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीने काल प्रसिद्ध केला. यात रोजगार, कौशल्य विकास, शेतकरी, मागासवर्गीय, दलित आणि महिलांचं सक्षमीकरण यावर भर दिला आहे. या संकल्पपत्रात बिहारच्या उद्योगांच्या विकासासाठी एक लाख कोटी रुपये गुंतवणुकीची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा, भाजपाचे बिहार निवडणूक प्रभारी धर्मेंद्र प्रधान आणि इतर रालोआचे नेत्यांच्या उपस्थितीत संकल्पपत्राचं प्रकाशन करण्यात आलं. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत भारतानं तीन विश्वविक्रमांची नोंद केली आहे. या मोहिमेअंतर्गत एकाच महिन्यामध्ये आरोग्य सेवा कार्यक्रमासाठी तीन कोटी एकवीस लाख महिलांनी केलेली नोंद हा पहिला विक्रम ठरला आहे. याशिवाय एकाच आठवड्यामध्ये स्तनांच्या कर्करोगाची ऑनलाईन तपासणी करण्यासाठीही तब्बल नऊ लाख चौऱ्याण्णव हजार महिलांनी केलेली नोंद हा दुसरा विक्रम ठरला आहे.
याशिवाय राज्यस्तरावर एका आठवड्यामध्ये एक लाख पंचवीस हजार लोकांनी ऑनलाईन तपासणीसाठी नोंद केली होती. या मोहिमेमध्ये वीसहून अधिक मंत्रालयांनी सहभाग नोंदवला. सतरा सप्टेंबर रोजी सुरू झालेली ही मोहीम उद्या समाप्त होणार असून यामध्ये समुदायाच्या सहभागानं अभूतपूर्व अशी नोंद केली आहे. या मोहिमेमध्ये पाच लाखांहून अधिक पंचायत राजप्रतिनिधी, एक कोटी चौदा लाख शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच चौऱ्याण्णव लाख आरोग्य गट आणि पाच लाख इतर नागरिकांनी सहभाग घेतला आहे. भारतातील सागरी मत्स्य व्यवसायाला अधिक बळकटी देण्यासाठी आणि मच्छीमार समुदायाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय सागरी मत्स्य व्यवसाय जनगणना दोन हजार पंचवीसला औपचारिक सुरुवात झाली आहे. देशातली ही पाचवी सागरी मत्स्य जनगणना असून ती तीन नोव्हेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. या जनगणनेच्या माध्यमातून सुमारे बारा लाख मत्स्य व्यावसायिक कुटुंबांची माहिती, पाचशे अडुसष्ट मासेमारी गावं आणि एकशे त्र्याहत्तर मत्स्य उतरण केंद्रांबद्दल तपशील, मच्छीमारांची सामाजिक आर्थिक स्थितीची माहिती, उपलब्ध पायाभूत सुविधा, उपजीविका साधनं आणि शासकीय योजनांच्या लाभाविषयी माहिती यांची सखोल नोंद घेण्यात येणार असून सागरी मत्स्य क्षेत्रातील धोरण निर्मिती आणि विकास योज नियोजनाला दिशा देणे हा तिचा उद्देश आहे. यंदा प्रथमच ही जनगणना एक अत्याधुनिक डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे राबवली जात आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणात.
Hey girls! Hi, congratulations! आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes, चल तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूयात पुढील बातम्यांकडे. जिल्ह्यांमधल्या व्यवसाय सुधारणांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार दिले जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात काल त्यांच्या अध्यक्षतेखाली व्यवसाय सुलभतेसंदर्भात उद्योग विभागाची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात जिल्हा व्यवसाय सुधारणा कृती योजना दोन हजार पंचवीस राबवली जात आहे. एकशे चोपन्न सुधारणांचा समावेश असलेल्या या उपक्रमाची अंमलबजावणी चौदा ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत केली जाणार आहे. यात राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांसाठी चिंतन शिबिरं आणि विभागीय बैठकांचं आयोजन केलं जाणार असून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार प्रदान केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याच्या औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर उचललेल्या पावलांची माहितीही त्यांनी तपशीलवार दिली. या बैठकीला मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय सागरी सहकार्य वृद्धिंगत करण्याच्या हेतूने राज्य सरकारनं अबुधाबी पोर्ट्स ग्रुपसोबत सामंजस्य करार केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला अबुधाबी इथल्या विविध बंदर उद्योग कंपन्यांचे कार्यकारी प्रमुख उपस्थित होते. या सामंजस्य करारामुळे महाराष्ट्राला तंत्रज्ञान, बंदर आधुनिकीकरण यासाठी अबुधाबीचं सहकार्य मिळू शकेल, तसंच नवी रोजगार निर्मितीही होईल. याशिवाय जहाज बांधणी, जलमार्ग व्यवसाय, बंदर पायाभूत सुविधा आणि क्रीडा व्यवस्थापन अशा क्षेत्रात महाराष्ट्रात दोन अब्ज डॉलर्सपर्यंतची गुंतवणूकही येऊ शकेल. मतदारांच्या यादींमधील कथित घोटाळ्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे आज मुंबईत महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चामध्ये काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे यांची मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असे आघाडीतील पक्ष सहभागी होणार आहेत. मतदारांच्या यादीमध्ये अनेक घोळ असल्याचा आणि एकाच पत्त्यावर शेकडो मतदारांच्या नावाची नोंद झाली असल्याचा आरोप या आघाडीतर्फे करण्यात आला आहे. ही मतदार यादी अद्ययावत होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न घेण्याची आघाडीची मागणी आहे. ठाण्यातल्या उपवन तलाव परिसरात बांधण्यात आलेल्या एकावन्न फूट उंच भव्य श्री विठ्ठल मूर्तीचे लोकार्पण काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. ही एकावन्न फूट उंच विठ्ठल मूर्ती कोल्हापूरचे शिल्पकार सतीश घारगे यांनी साकारली आहे. मूर्तीभोवती दगडी दीपमाळांची आकर्षक मांडणी करण्यात आली असून संध्याकाळी प्रकाशाच्या झगमगाटात परिसर उजळून दिसतो. ठाण्यातील ही पहिलीच इतकी उंच विठ्ठल मूर्ती असून दुसरी मूर्ती घोडबंदर मार्गावरील कासारवडवली परिसरातल्या राम मंदिर तलावाच्या बाजूला साकारण्यात येणार असून त्याचंही लोकार्पण डिसेंबर महिन्यात करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्त महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या हरिकीर्तनानं परिसर भक्तिमय झाला. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची दखल घेत विधानसभा उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सातारा जिल्हा रुग्णालयाला गेल्या दोन वर्षातील विशाखा समितीचा अहवाल तात्काळ सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. सातारा पोलिसांनी तपासात हयगय न करता या प्रकरणी वेळेत आरोपपत्र दाखल करावं असं त्यांनी सांगितलं. बैठकीत नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणी निराधार माहितीचा प्रसार थांबवण्यासाठी अधिकृत बातमीपत्राच्या माध्यमातून योग्य माहिती प्रसारित करण्याच्या सूचनाही दिल्या.
भारतीय अन्न महामंडळाच्या महाराष्ट्र कार्यालयाने खुला व्यापार विक्री योजनेअंतर्गत तांदळाची विक्री सुरू केली आहे. ऑगस्टपासून सुरू केलेल्या या विक्री अंतर्गत दहा हजार मेट्रिक टन तांदूळ विक्रीला उपलब्ध असून सहा आणि सात नोव्हेंबरला याचा ई लिलाव होणार आहे. व्यापारी आणि घाऊक विक्रेते या लिलावात सहभागी होऊ शकतील. एका खरेदीदाराला किमान एक मेट्रिक टन तर कमाल सात हजार मेट्रिक टनापर्यंत तांदूळ खरेदी करता येईल. मासे, शेती आणि पर्यटन हे सगळं एकत्र जमू शकतं का, हे अकोल्यातल्या एका शेतकऱ्याने हे शक्य करून दाखवलंय. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचं पाठबळ मिळाल्याने विठ्ठलराव माळी यांचं आयुष्य बदलून गेलं. गावातल्या इतर शेतकऱ्यांसाठीही उद्योगाच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत.
अकोला जिल्ह्यातल्या कौठा बहादुरा गावात पारंपरिक शेतीत रमलेले विठ्ठलराव माळी यांनी काहीतरी वेगळं करण्याच्या उद्देशानं शेतीसोबतच मत्स्य व्यवसाय सुरू केला आणि आज त्यांचं नाव एक यशस्वी ग्रामीण उद्योजक म्हणून घेतलं जातंय. ही किमया झाली त्यांनी केंद्र सरकारच्या पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत सुरू केलेल्या मत्स्य बीज उत्पादनामुळे. गोड्या पाण्यात फिनफिश हॅचरी म्हणजेच मत्स्य बीज उत्पादन केंद्रासाठी त्यांना या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपयांचा प्रकल्प मंजूर झाला. यातले पंधरा लाख रुपये सरकारकडून थेट अनुदान मिळालं. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी केंद्र उभारलं आणि दरवर्षी दोन कोटींपेक्षा जास्त मत्स्य बीजांचं उत्पादन करण्यापर्यंत त्यांच्या प्रकल्पाची क्षमता वाढवली आहे.
हा प्रोजेक्ट यासाठी गरजेचा होता की अकोला जिल्ह्यात मत्स्यबीजची जी आवश्यकता आहे, ही आवश्यकता अकरा कोटी मत्स्यजीवाची आवश्यकता आहे. ही गरज लक्षात घेता असं वाटलं की आपणच आपण इथं मत्स्यबीज तयार करू आणि सर्व लोकांना ते वितरित करू. मत्स्य व्यवसाय आधी मी मत्स्यपालन करत होतो, त्यामध्ये तलाव होते, दोन तलाव केलेले होते मी, ते शासनाच्या इकडूनच अनुदानातून तयार केलेले होते. मग असा विचार आला की बाबा आपण आता मत्स्यबीज केंद्र जर तयार केलं तर चांगल्या प्रकारे आपल्या चांगल्या प्रतीचं मत्स्यबीज तयार करू आणि हे मत्स्यबीज आपणही वापरू आणि इतर शेतकऱ्यांनाही देऊ.
अकोला जिल्ह्याला सध्या दरवर्षी अकरा कोटी मत्स्यबीजांची गरज आहे. ही गरज भागवण्यासाठी माळी यांचं हे केंद्र खूप उपयोगी ठरतंय. पण इथेच न थांबता विठ्ठलराव माळी यांनी मत्स्य व्यवसायापाठोपाठ शेतकरी वाडा या नावाचं कृषी पर्यटन केंद्र सुरू केलं. आज इथं बोटिंग, स्विमिंग, घोडेस्वारी, बैलगाडी सफारी याच्या सोबतीलाच खास वऱ्हाडी जेवणाचा आनंद लुटता येतो. यामुळे स्थानिक लोकांना रोजगारही मिळत आहे आणि माळी कुटुंबाचं उत्पन्नही आता दुप्पट झालंय.
या ठिकाणी जे शहरी लोक आहेत, शहरी लोकांना इथं येऊन स्विमिंग आणि वऱ्हाडी जेवण, बोटिंग, हॉर्स रायडिंग, बैलगाडी, झा ट्री हाऊस आणि जे मिलिटरी टेंट आहे त्या मिलिटरी टेंटमध्ये राहण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे. शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाची साथ असणे हे खूप अत्यंत आवश्यक आहे. शेतीपूरक व्यवसाय हे भविष्यात शेतकऱ्यांना तारू शकतील, अन्यथा परिस्थिती विदारक झालेली आहे. शेतीपूरक कुठला कोणा ज्याला जे शक्य असेल त्यांना तो शेतीपूरक व्यवसाय करायलाच पाहिजे, त्याच्यातूनच आपली प्रगती होऊ शकते.
मत्स्य संपदा योजनेमुळे विठ्ठलराव माळी यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांना प्रगतीचे नवे मार्ग गवसले आहेत. पारंपरिक शेतीसोबतच जोडधंदा म्हणून सुरू केलेले माळी यांचे व्यवसाय संपूर्ण पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनाही प्रेरणादायी ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
आदिवासी विद्यार्थ्यांमधल्या सुप्त क्रीडागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी सहाशे विद्यार्थी क्षमतेची क्रीडा प्रबोधिनी स्थापन केली जाईल, असं आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी केलं आहे. नाशिक इथे त्यांच्या हस्ते काल शालेय पातळीवरच्या एका राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. आदिवासी विभाग विभागानं विद्यार्थी केंद्रबिंदू मानून गुणवंत विद्यार्थी घडवावेत. या स्पर्धेत सहभागी खेळाडूंनी विजय किंवा पराभव न मानता खेळाडू वृत्ती दाखवावी, त्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, तसंच या विद्यार्थ्यांना दर्जेदार शैक्षणिक सुविधा देत त्यांच्यातील गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन उईके यांनी केलं. तीन दिवस या स्पर्धा सुरू राहतील. यात दोन हजार सातशे चार विद्यार्थी सहभागी झाले आहेत. केंद्र सरकारच्या भूमी संसाधन विभागानं लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी आणि पुण्यातल्या यशदाच्या सहकार्यानं महसूल न्यायालयीन खटले व्यवस्थापन प्रणालींचं आधुनिकीकरण या विषयावर दोन दिवसांचं चिंतन शिबिर आयोजित केलं आहे. भूमी संसाधन विभागाचे सचिव मनोज जोशी यांच्या हस्ते या शिबिराचं काल उद्घाटन झालं. या शिबिराला वरिष्ठ अधिकारी आणि विविध राज्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. योग्य भूमी अभिलेखांसाठी सुलभ बदल नोंद प्रक्रिया आवश्यक आहे, असं जोशी यावेळी म्हणाले. प्रत्येक राज्यातली वेगवेगळी दुरुस्ती आणि बदल प्रक्रिया वेळखाऊ आणि गुंतागुंतीची असते. हे टाळण्यासाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं, असा सल्ला त्यांनी दिला. अमरावती जिल्ह्यात बसलापूर इथे दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त आकाशवाणी अमरावतीच्या पुढाकारानं ग्रामसभेत एक महत्त्वपूर्ण जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने हजेरी लावली.
आकाशवाणीचे कार्यक्रम प्रमुख भैयालाल टेकाम यांनी उपस्थित ग्रामस्थांना भ्रष्टाचाराविरुद्ध सजग आणि कटिबद्ध राहण्याची सामूहिक शपथ दिली. या निमित्तानं आकाशवाणी अमरावतीच्या ग्रामस्थांच्या विशेष मुलाखतींचे ध्वनिमुद्रण केलं असून लवकरच या मुलाखती दक्षता जनजागृती विशेष कार्यक्रम म्हणून प्रसारित करण्यात येणार आहेत. यातून जनतेचा भ्रष्टाचारावरील दृष्टिकोन आणि प्रामाणिकतेविषयीचे विचार श्रोत्यांपर्यंत पोहोचणार आहेत. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला कोल्हापूर जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
कोल्हापुरातल्या रिंग रोड फुलेवाडी येथील नामदेव सुतार कुटुंबानं गेल्या सहा महिन्यांपासून या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ घेतला आहे. दिवसाला पंधरा युनिट सौर वीज निर्मिती होऊन त्यांचं बिल शून्य झालं आहे. एवढंच नाही तर अतिरिक्त वीज विकून उत्पन्न देखील मिळतंय. सुतार कुटुंबाला महावितरणच्या ॲपमधून दर अर्ध्या तासानं उत्पादनाची माहिती मिळते.
दोन लाख वीस हजारमध्ये मला ते योजना भेटली आणि त्याची सबसिडी मला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये भेटले. आणि आता माझं बिल आधी ह्याच्या आधी अठराशे रुपये ते दोन हजार रुपये येत होता योजना बसवण्याच्या आधी, आणि योजना बसवल्यानंतर माझं बिल आता झिरो येतं आहे. त्याच्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि खुश आहे. आणि त्याचं आता लाईट बिल भरण्याचं मला टेन्शन काही राहत नाही.
केंद्र सरकारकडून घरगुती ग्राहकांना दोन किलो वॅटसाठी तीस हजार रुपये तर कमाल अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपर्यंतचं अनुदान मिळतं. या प्रक्रियेबद्दल महावितरणचे कोल्हापूर परिमंडळाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांनी माहिती दिली.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत साधारणतः सोळा हजार तीनशे ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि जवळपास एकोणपन्नास कोटी रुपयाची सबसिडी या ग्राहकांना देण्यात आलेली आहे. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत साधारणतः नऊ हजारपेक्षा जास्त ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेतला आहे आणि त्यांना साधारणतः सत्तावीस कोटी रुपये सबसिडी वितरित करण्यात आलेली आहे. एकूण अठ्ठ्याऐंशी मेगावॅट वीज निर्मिती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात सौरघर योजनेमार्फत छतांवर होत आहे. याबरोबर आपण कोल्हापूर जिल्ह्यातील एक शेळकेवाडी नावाचं गाव शंभर टक्के सोलर केलेलं आहे. त्यानंतर आपण सांगलीमधील मिरजे येथील एक कुष्ठरोग्यांची वसाहत आहे, ती सुद्धा शंभर टक्के सोलर करण्याचा आपला मानस आहे आणि त्या त्यासाठी महावितरणचे प्रयत्न सुरू आहेत.
या योजनेचा लाभ गृहनिर्माण संस्थांना देखील मिळतोय. कोल्हापूरच्या ताराबाई पार्कातील हिंद पॅराडाईज सोसायटीनं सौर प्रकल्प बसवून तीन लाख रुपयांचं अनुदान मिळवलं. आता लिफ्ट, पाण्याची मोटर, वाहनतळ आणि कॉरिडॉर लाईट्स सौर ऊर्जेवर चालतात.
पूर्वी आम्हाला अपार्टमेंटमध्ये वीज बिलाची खूप मोठी समस्या होती, पण ते आम्ही मीटिंगमध्ये पंतप्रधान सूर्यघर मोफत बिजली योजनेचा लाभ घेण्याचा निर्णय घेतला आणि या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या अपार्टमेंटवर सोलर प्लांट आम्ही उभा केला. तर या याचा आम्हाला खूप मोठा लाभ झालेला आहे. या योजनेअंतर्गत आम्हाला सुमारे नऊ लाख रुपये खर्च आला आणि या अंतर्गत या योजनेअंतर्गत आम्हाला सबसिडीसुद्धा सुमारे तीन लाख तीन लाख रुपयाचा लाभ झाला. तर पूर्वी आम्हाला जे वीज बिल सुमारे तीस हजार ते पस्तीस हजार असं दरमहा यायचं, तर ते एक वर्षभरापासून दरमहा सुमारे आता शून्य बिल येते आणि त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहोत या योजनेअंतर्गत.
अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना उत्साहात राबवली जात असून नागरिकांनी स्वावलंबनासह हरित भविष्याकडे टाकलेलं हे पाऊल महत्त्वाचं ठरतंय. दूरदर्शन बातम्यांसाठी कोल्हापूरहून चंद्रकांत कबाडे.
गोव्याच्या श्यामाप्रसाद मुखर्जी इंडोर स्टेडियममध्ये काल जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यावेळी उपस्थित होते. तब्बल चोवीस वर्षांनी भारतात ही स्पर्धा होत आहे. आजपासून सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत ब्याऐंशी देशांचे दोनशे सहा बुद्धिबळपटू सहभागी झाले आहेत. भारताचा Gukesh D, R Praggnanandhaa, Anish Giri, Wesley So यांच्यासह अनेक जगतविख्यात खेळाडू या स्पर्धेत खेळणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन प्रसंगी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. ज्या देशात चतुरंग खेळाचा जन्म झाला तिथे बुद्धिबळाची जागतिक स्पर्धा परत येणं ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं ते म्हणाले. बुद्धिबळाच्या स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी केलेल्या कामगिरीचं त्यांनी कौतुक केलं. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी याप्रसंगी भारताची बुद्धिबळातली वाढलेली ताकद अधोरेखित केली. याआधी दोन हजार दोनमध्ये ही स्पर्धा भारतात आली तेव्हा आपल्याकडे दहा ग्रँडमास्टर्स होते. आता त्यांची संख्या अठ्ठ्याऐंशी झाली आहे असं ते म्हणाले. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगड राज्याच्या दौऱ्यावर. नवा रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचंही त्यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आर्य समाजाचं कायमच भारतीयत्व आणि भारतीय मूल्यांविषयी निर्भय होऊन आपली मतं जागतिक पटलावर व्यक्त केली पंतप्रधान नरेंद्र मोदी. बाराव्या आसियान संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आसियान संरक्षण मंत्र्यांचे पंधरा वर्ष यावरील चिंतन आणि पुढील वाटचाल या विषयावर करणार संबोधन.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांच्यात क्वालालंपूर इथे चर्चा. अमेरिका भारत यांच्यात दहा वर्षांच्या संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीसाठीचा रालोआचा जाहीरनामा प्र प्रसिद्ध. रोजगार, कौशल्य विकास, शेतकरी, मागासवर्गीय, दलित आणि महिलांचं सक्षमीकरण यावर भर. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत भारताची तीन विश्वविक्रमांची नोंद. एकाच महिन्यात आरोग्यसेवा कार्यक्रमासाठी तीन कोटी एकवीस लाख महिलांचा पुढाकार. जिल्हा व्यवसाय सुधारणेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना जादा अधिकार दिले जाणार. उद्योगस्नेही महाराष्ट्र संदर्भातल्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांची माहिती. आंतरराष्ट्रीय सागरी सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी राज्य सरकारचा अबुधाबी पोर्ट्स ग्रुपसोबत सामंजस्य करार. आणि जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं गोव्यात शानदार उद्घाटन. गेल्या दोन दशकात बुद्धिबळात भारताच्या वाढलेल्या सामर्थ्याचं पंतप्रधान आणि क्रीडा मंत्र्यांनी केलं कौतुक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.